लक्ष गेलं रोज स्वतःच्या रक्ताच्या भावाकडे. स्वतःच्या रक्ताचा थोरला भाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सूर्यानं पाहिला आणि हंबरडा फोडला. दादा, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाजी नावाच्या भावाच्या जवळ जाऊन सूर्या म्हणतोय, दादा उठा दादा, राजाला दिलेला शब्द आपण पाळला. आपण राजाला म्हणाला होता, गेलो तर कोणालाच घेऊन येईल, नाही घेतला तर तोंड दाखवायला माघारी येणार नाही. दादा, आता तोंड दाखवणं गरजेचं आहे. राजाची शाबासकीची थाप आपल्या पाठीवर घेणं गरजेचे आहे. दादा, या स्वराज्याचं भगवं निशाण या कोंढाण्यावर किती डोलाने फडकतं बघा. तानाजी गेलाय. तानाजीचं ते शरीर, ते प्रेत एका पालखीत ठेवलंय. सूर्याजी आणि शेलार मामा राजांकडे गेले आणि त्या ठिकाणी सूर्याजीला राजानं विचारलं, का रे सूर्या, सुभेदार तानाजी कुठं आहे? आणि सूर्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून राजांना कळालं, माझा ताना या जगात राहिला नाही. राजांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा दाटल्या आणि राजांच्या मुखातून एक शब्द 3 वेळा बाहेर पडला, जगदंब जगदंब जगदंब. राजाच्या डोळ्यात अश्रूच्या दाटलेल्या धारा मासाहेब जिजाऊंनी पाहिल्या आणि मासाहेब म्हणाले, राजा का रडताय, का डोळ्यात पाणी आहे तुमच्या? या मोहिमेत तानाला कोणाला घेता आला नाही का? ताना जिगरबाज आहे राजा. आता कोणाला नसेल घेतला तर न घेऊ द्या, पुढच्या मोहिमेत ताना नक्की कोणाला घेईल. का रडताय, का तुमच्या डोळ्यात पाणी? तानानं कोणाला जिंकला नाही का? तानाला तो गड जिंकता आला नाही का? गड स्वराज्यात आला नाही का? राजानं दिलेलं उत्तर आहे, मासा गड आला पण माझा सिंह गेला. कशा करता करावं लागलं तानांना? तुमच्या आमच्यासाठी. तानाजीनं स्वराज्यासाठी बलिदान दिलं. मी तुम्हाला विचारतो, काय दिलं तर तानाचे उपकार फिटतील? काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तहा पायी जीव थोडा. तानाजी मालुसरेंनी जर 350 वर्षापूर्वी बलिदान दिलं नसतं तर कदाचित आपला हा सप्ताह सुद्धा झाला नसता. ही कृपा त्या बलिदानाची आहे. संत आपल्यावर विविध